गणरायाच्या वाहनाने बाप्पाच्या प्रसादावर दाखविला अधिकार. गणेशोत्सवाच्या काळात सगळीकडे भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. घराघरात बाप्पा विराजमान असल्याने जवळपास प्रत्येक घरात बाप्पाला वेगवेगळे व्यंजन बनवून भोग लावला जात आहे. बाप्पाला लावलेला भोग फक्त प्रसाद म्हणून ग्रहण करतात, पण या दरम्यान एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ते पाहून तुम्ही आनंदी व्हालच, पण सोबत तुमची बाप्पावरील भक्तीही वाढेल. पण याच भक्तिभावाच्या दरम्यान एक मजेशीर आणि मिश्किल व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून तो पाहून नेटकरी खडखडून हसत आहेत. गणेशोत्सवात का कसं कुणास माहीत, पण एकदा तरी उंदराचे दर्शन हे घडतेच. उंदीर म्हणजे मूषक हे गणपतीचे वाहन आहे. अशात गणेशोत्सवात त्याचे दर्शन फार शुभ आणि भाग्याचे मानले जाते. व्हिडिओतही मूषक राजांचे दर्शन घडल्याचे दृश्य दिसून आले आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, यात गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवलेला नैवेद्याचा वडा एक उंदीर अगदी शांतपणे आणि चतुराईने पडताना दिसून येत आहे. गणेशाची मूर्ती आणि त्याच्यासमोर ठेवलेला चौरंग यावरच बाप्पाचं नैवेद्याचा ताट ठेवलेलं असतं आणि याच वेळी चौरंगाखालून गुपचूप एक गोंडस उंदीर वर डोकावतो आणि क्षणाचाही विलंब न करता ताटात ठेवलेला मेदूवडा उचलून तेथून पसार होतो. ही संपूर्ण घटना घरातील एका व्यक्तीने आपल्या कॅमेऱ्यात टिपली आणि हा क्षण सोशल मीडियावर शेअर केला. इंटरनेटवर शेअर होताच हा व्हिडिओ लाखोंनी पाहिला आणि गणेशोत्सवाच्या उत्सवात आता हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. लोक उंदराच्या या चोरीची चांगलीच मजा घेत असून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे.